नमस्कार. आकाशचा जीव वाचवण्यासाठी, त्याला कोमातून बाहेर आणण्यासाठी आता भूमीकडे कोणताच पर्याय नसतो संघर्षांची अट मानण्याव्यतिरिक्त. त्यामुळे ती स्वतःशी बोलत असते, आकाश, मला आता तुला पहिल्यासारखं सुदृढ बरं करायचं असेल तर मला संघर्षांची अट मान्य करावीच लागेल, नाईलाज आहे माझा. असं बोलून आता ती थेट संघर्षांच्या घरी निघालेली असते. इकडे आपण पाहतोय आता संघर्षण स्वतःशी बोलत असतो, येणार येणार नक्कीच येणार, भूमी आकाश महाजन आता कायमस्वरूपी माझ्या घरात राहायला येणारच, कारण तिच्याकडे माझ्या व्यतिरिक्त कोणताच पर्याय नाही आहे. आणि अशातच आता संघर्षांच्या दाराची बेल बाहेरून भूमीने वाजवलेली असते. लगेचच आता संघर्षण स्वतःशी बोलतो, आली शेवटी भूमी आली. आणि लगेचच जाऊन संघर्षणने दार उघडलेलं असतं. समोर भूमीला पाहून लगेचच संघर्षण म्हणत असतो, मला माहीत होतं तू येणार. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी म्हणत असते, हो ना, मला यावंच लागलं, माझ्याकडे दुसरा कोणता पर्यायच तुम्ही शिल्लक ठेवलेला नाही आहे. त्यावर मात्र आता आकाशला वाचवण्यासाठी मी स्वतःहून प्रयत्न करणार आहे, त्याला कोमातून बाहेर आणणार आहे. त्यासाठी तू तुझ्या नवऱ्याच्या जीवासाठी काही करू शकत नाहीस का? तुला फक्त एवढंच सांगितलं आहे की तू माझ्या मुलाची आई बनून राहा आणि फक्त आकाशची डिवोर्स घे. त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, ठीक आहे, माझाही नाईलाज आहे आणि माझ्या नाईलाजाचा गैरफायदा घेताय तुम्ही, हरकत नाही. असं बोलून आता भूमीने संघर्षांची अट मान्य असल्याचं म्हटलं आहे. त्यावर संघर्षण म्हणत असतो, मग हे त्या दिवशी जर ठरवलं असतं तर आत्तापर्यंत आकाशच्या तब्येतीत नक्कीच काही ना काही सुधारणा आपल्याला दिसून आली असते. आणि अशातच आता भुई म्हणत असते, मग आता कशाला वेळ लावते, चला मग. त्यावर आता संघर्षण म्हणत असतो, ठीक आहे. आणि मग संघर्षण आणि भूमी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तिथे आता संघर्षणने आकाशवर ट्रीटमेंट सुरू केलेली असते आणि लगेचच आता संघर्षण म्हणत असतो, ठरल्याप्रमाणे मी आता घटस्फोटाचे पेपर तुमच्या हातात देतो, तुम्हीही सही करा आणि आकाशला कायमस्वरूपी डिवोर्स देऊन आजपासूनच तुम्ही माझ्या घरी येऊन राहा. आता भूमी मात्र संघर्षणला म्हणत असते, मी एकदा तयार झाली आहे ना, मग सारखं सारखं त्या विषयावर बोलू नका, मला तुमच्याशी कॅपेबल राहायला थोडा वेळ लागेल. अशातच आता संघर्षण म्हणत असतो, हो हो मला समजतंय, मी काय तुमच्यावर कोणती जबरदस्ती करत नाही आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता भूमीला खूपच हतबल झालेलं पाहून मानसीला काय करावं नेमकं कळत नसतं आणि शेवटी मानसीने स्वतःशी निर्णय घेतलेला असतो, आता मात्र मला भूमीला यातून बाहेर काढण्यासाठी पारितोष सरांची मदत घ्यावी लागेल. नक्कीच पारितोष सरच काहीतरी करू शकतात. आणि अशातच आता मानसीने पारितोष सरांना कॉल केलेला असतो आणि आकाशच्या सगळ्या या आत्तापर्यंतच्या घटनेबद्दल सांगितलेलं असतं. पारितोषला हे सगळं ऐकून खूपच धक्का बसलेला असतो. पारितोष म्हणत असतो, मानसी, मला याबद्दल तर काहीच माहिती नव्हतं, पण thank you so much, तू मला याबद्दल सगळं काही सांगितलंस. त्या निमित्ताने मला आकाशची मदत आणि भूमीचीही मदत करायचं भाग्य लाभेल. आणि लगेचच आता पारितोष म्हणत असतो, ठीक आहे, मी बघतो काय करायचं ते. आणि मग आता पारितोषने थेट आकाशला कोमातून बाहेर आणण्यासाठी त्याच्या एक ओळखीच्या मित्राला फोन केलेला असतो आणि त्याला आकाशची सगळी केस समजावून सांगितलेली असते. आता पारितोषचा तो मित्र एक डॉक्टर असतो. त्याने एक डॉक्टर सुचवलेला असतो. तो डॉक्टर म्हणजे खास कोमातून बाहेर काढणारा स्पेशलिस्ट असतो. आणि मग पारितोष आता थेट त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचलेला असतो जिथे आता थेट आकाश ॲडमिट असतो. आता तिथे आल्यावर त्या डॉक्टरने थेट आकाशवर ट्रीटमेंट सुरू केलेली असते. आणि इकडे आता भूमी एका ठिकाणी बसून संघर्षांची आकाशच्या आत्तापर्यंतच्या ट्रीटमेंटबद्दल चौकशी करत असते. त्यावर संघर्षण म्हणत असतो, होईल, आकाश लवकरात लवकर बरा होईल, पण त्यासाठी तुम्हालाही आता एफर्ट घ्यावे लागतील. ते म्हणजे आता ठरल्याप्रमाणे तुम्ही घटस्फोटाचे पेपर तयार करा आणि थेट या कारवाईला सुरुवात करा. इकडे आता पारितोषच्या आणलेल्या डॉक्टरने थेट आकाशवर आपली स्पेशल ट्रीटमेंट केल्यामुळे आकाशला शुद्ध आलेली असते. शुद्ध आलेल्या आकाशला आता थेट समोर पारितोषला पाहून खूप बरं वाटतं आणि तो लगेचच आता म्हणत असतो, Paritosh, thank you so much. त्यावर आता पारितोष म्हणत असतो, आकाश चल आता तुला लवकरात लवकर पुढचं काम करायचं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट आकाश म्हणत असतो, म्हणजे? आणि अशातच आता मानसीने आधीच पारितोषला सगळं काही सांगितलेलं असतं की हा संघर्षण जो अधिकारी आहे भूमीच्या या परिस्थितीचा गैरफायदा घेण्याचं ठरवलेलं आहे. त्यासाठी त्याने आकाशला घटस्फोट देण्यासाठी भूमीला भाग पाडलेला आहे. आणि अशातच आकाश म्हणत असतो, काय संघर्षण अधिकारी? आणि अशातच आता थेट आपण पाहतोय आता हॉस्पिटलमध्येच भूमी आणि हा संघर्षण अधिकारी समोरासमोर घटस्फोटाचे निर्णय फायनली करत असतात. त्यावेळेला तिथे आकाश पोहोचतो आणि आकाशने आता संघर्षण अधिकाऱ्याच्या हातात असलेले घटस्फोटाचे पेपर घेतलेले असतात आणि समोरच जाळून टाकलेले असतात. आकाशला समोर पाहून संघर्षण अधिकाऱ्याला एकच धक्का बसतो. तो म्हणत असतो, तू एवढं लवकर उठूच कसा शकतोस? त्यावर लगेचच आपण पाहतोय थेट आता भुई म्हणत असते, का धक्का बसला का तुम्हाला? मला वाटलंच तुम्हाला धक्का बसेल, पण लक्षात ठेवा, तुम्ही ज्या पद्धतीने आमच्याबरोबर खेळी करत होतात ना, त्याच पद्धतीने आम्हीही तुमच्याबरोबर खेळी करत होतो. हे वाक्य ऐकल्यावर संघर्षण अधिकारी म्हणतो, म्हणजे काय? त्यावर लगेचच आता भुई म्हणत असते, पाठीमागे बघा.
पारितोष सर आहेत, त्यांनी स्पेशलिस्ट मागवला होता आकाशवर ट्रीटमेंट करण्यासाठी आणि त्यातच आता ते बरे झाले आहेत. त्यावर लगेचच आता संघर्षण अधिकारी म्हणत असतो, तू माझ्या जीवाशी खेळली आहेस, तू माझ्या मनाशी खेळली आहेस, असा खेळायचा तुला अधिकार नाही आहे. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या भूमीला तू तुझ्या मुलाची आई करण्याचं म्हणतोयस ते. आणि हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या बायकोचा झाला असेल मृत्यू माझ्याकडून, पण तो एक फक्त आणि फक्त ॲक्सिडेंट होता, मी स्वतःहून काही केलेलं नाही आहे. तर मात्र आपण पाहतोय आता संघर्षण अधिकारी म्हणत असतो, ते काही असलं ना तरी मात्र मी तुला आता तुरुंगात पाठवल्याशिवाय शांत बसणार नाही, तुझ्यावर अटेम्प्ट टू मर्डरची केस टाकणारच मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आकाश म्हणत असतो, तुला काय करायचं ते कर, पण लक्षात ठेव तुझं स्वप्न स्वप्नच राहणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता संघर्षण अधिकारी तिथून चिडून निघून गेलेला असतो आणि अशातच आता समोर असलेल्या पारितोषला भूमी हात जोडून म्हणत असते, पारितोष सर खरंच मानलं तुम्हाला, तुमची मैत्री आज तुम्ही जागून दाखवलीत, ऐन वेळेला तुम्ही येऊन सगळंच सिच्युएशन हँडल केलीत. त्यावर लगेचच आता पारितोष म्हणत असतो, भूमी मला एक चीड आहे, तू मला याबद्दल काहीच सांगितलं नाहीस, पण नशीब मानसीने याबद्दल मला सगळं काही फोन करून सांगितलं, त्यामुळेच मला हे सगळं जमलं. त्यावर लगेचच आता तिथे असलेल्या मानसीला भूमी म्हणत असते, मानसी thank you so much, मला सुचलंच नाही की नेमकं काय करावं, पण तुझं डोकं चाललं आणि तू पारितोष सरांना सगळं काही सांगितलंस, म्हणूनच पारितोष सरांनी आज आपल्या आकाशला आपल्यात परत आणलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच मानसीने घेतलेला तो निर्णय अगदी योग्य होता का? आता संघर्षण अधिकारी इतक्यातच शांत बसणार नाही, तो नक्कीच काही ना काही उठाठेवी करणार आणि तो परत एकदा या भूमी आकाशला त्रास देण्याचा प्रयत्न करणार. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. तक तक तुझको छांझ छबेले नैनों में बचिया चेचे, नैनों में बचिया.
जिंदगी रही तो इनसे तालियां बजवानी है. ये जो.